नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील आंदर मावळातील वडेश्वर येथील प्रगतशील शेतकरी तुकाराम नथुभाऊ लष्करी यांचे चिरंजीव जे श्रीकांत तुकाराम लष्करी यां यांनी जो कलिंगड प्लॉट केलेला आहे की कलिंगडाची शेती केलेली आहे आणि यामधनं या शेतकऱ्यांनी इतर शेतकऱ्यांना एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे. विविध पिकं घेऊन शेतकऱ्याचं आर्थिक जीवनमान कसं उंच उंचवायचं हे आदर्श उदाहरण या ठिकाणी युवा शेतकरी श्रीकांत तुकाराम लष्करी आहे. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत की कलिंगडाबरोबरच स्वीटकॉर्न, मके मकेचं पीक घेतलेलं आहे. त्याचबरोबर यांच्याकडे असणाऱ्या सेंद्रिय पद्धतीचा जो केशर आंबा आहे, आंब्याचं पीक आहे आणि असे विविध पिकं घेऊन त्यांनी आज मावळ तालुक्यामध्ये एक आदर्श निर्माण करून दिलेला आहे. प्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी श्रीकांत तुकाराम लष्करी, गाव वडेश्वर, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
बरं, तुम्ही जे काही हे क कलिंगडाचं पीक घेतलेलं आहे, हे कलिंगडाची रोपं कधी लावली होती?
ही रोपं चौदा एप्रिल.
बरं, त्यानंतर तुम्ही ह्या जे कलिंगडाचं जे पीक आहे ह्याला खत, फवारणी ह्याची काळजी कशी घेत होता?
हो, दर चार दिवसांनी, आठ दिवसांनी फवारणी, खत चार दिवसांनी, वॉटर सोलेबल.
बरं, यासाठी पाण्याचं काय नियोजन केलं? पाणी विहिरीचं आहे का धरणाचं आहे काय?
ठोकळवाडी टाटा धरण आहे, त्याचं पाणी आम्हाला.
बरं, तुमच्या वडिलांना इंद्रायणी भातामध्ये सर्वाधिक उत्पन्न घेतल्याबद्दल जे पुरस्कार भेटलेले आहे, तर इंद्रायणी भात लागवड आणि त्यांचं तुम्ही नियोजन कसं करता?
भात लागवड मशीनने करतो आम्ही, त्यामुळं उत्पन्न चांगलं भेटतं.
हां, बरं, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल? तुम्ही युवा शेतकरी आहात, शेतीमधनं वर्ष वर्षामध्ये दोन तीन पिकं घेऊन तुम्ही तुमचं आर्थिक जीवनमान उंचवता. तर मावळ तालुक्यामध्ये जे युवा शेतकरी आहेत शेती विकतात आणि पैसे संपवून आर्थिक संकटात अडकतात, अशांना काय सांगाल शेतीबद्दल?
नाही, जमीन विकली नाही पाहिजे, स्वतः कसली पाहिजे. शेती मन लावून केली तर चांगला फायदा आहे त्यात.
बरं, तुमचे आजोबा जिल्हा दूध संघावर संचालक होते, वडिलांना पुरस्कार भेटले, तर तुम्हालाही असं वाटतं का की तुम्ही पण विविध पिकं घेऊन शेतीमध्ये एक नाव झालं पाहिजे, असं काही स्वप्न आहे?
हो, नक्की.
बरं, या ठिकाणी श्रीकांतच्या पत्नी आहेत. काय नाव तुमचं आणि ह्या कलिंगड पिकासंदर्भात कशा पद्धतीनं व्यवस्थापन केलं? नाव काय तुमचं?
नाही.
रिद्धी श्रीकांत लष्करी.
बरं, एक तुम्ही ह्या कलिंगड पिकासंदर्भात कशी काळजी घेतलेली? आज या प्लॉटमध्ये किती टन कलिंगड होतील काय?
साधारण पंधरा टन निघेल माल.
बरं, अ, हे पीक घेत असताना तुम्ही मजुरावर अवलंबून आहात का घरच्या घरीच तुम्ही काम केल्यानंतर कॉन्फिडन्सली आत्मविश्वासाने पीक चांगलं येतं?
नाही, शक्यतो ह्याला मजुराची गरज नाही आहे, घरगुतीच हे का होऊ शकतं, म्हणजे कमी माणसातच होऊ शकतं. त्याच्यामुळे इतर पिकांपेक्षा हे कलिंगड पीक परवडतं.
बरं, अ, या, या कलिंगड पिकाबरोबर इतर कोणकोणते पीक घेता तुम्ही?
मका घेतो, स्वीट कॉर्न आणि फरसबी घेऊ शकतोय. हं. एकत्र नाही ना घेऊ शकत.
तर या ठिकाणी की शेतकऱ्याची पत्नी ही शेतकऱ्याला प्रोत्साहन देत असते. या ठिकाणी श्रीकांत आहे आणि अ, रिद्धी आहे, ह्या दोघं मिळून या ठिकाणी शेती करत आहेत आणि शेती करत असल्यामुळे इतरांना पण एक आदर्श आहे की प्र वर्षामध्ये दोन ते तीन पिकं घेण्याचं ह्यांचं जे हे टार्गेट आहे इतर शेतकऱ्यांसाठी एक अ, आदर्श आहे. ऊस पिकाबद्दल काय सांगाल? अ, ऊस पीक आणि तुमचे वर्षामध्ये दोन तीन पिकं घेतात, याकडे कसं पाहता तुम्ही, काय सांगाल?
नाही, ऊसापेक्षा दोन तीन पिकात जास्त फायदा आहे. ऊस एकदा लावला का तो वर्षाने डायरेक्ट तोडायचा, त्यापेक्षा हे दोन तीन वेळा चांगलं उत्पन्न भेटतं.
बरं, तुमच्याकडे सेंद्रिय आंबा आहे, केशर आंबा, अ, ह्याची लागवड के-, कशी केली, काय किती झाडं आहेत?
आंब्याची आमची बरे तीस चाळीस झाडे आहेत. चांगले ह्यावर्षी जवळजवळ आम्ही बरं तीन ते चार लाखाचा आंबा विकला.
तर अशा पद्धतीनं यशस्वी शेतकरी म्हणून ज्यांची ओळख या मावळ तालुक्यामध्ये आहे ते वडेश्वर येथील श्रीकांत तुकाराम लष्करी आणि यांचं हे आजचं जे आहे ते कलिंगड पीक हे इतरांसाठी आदर्श ठरते. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.